आणि आपण आपल्या बोलण्यावरती भाष्य तर करणार नाही, पण खंडपीठाच्या संदर्भामध्ये पुण्याचा उल्लेख करणं हे मला पुणेकर म्हणून कर्तव्य आहे, ते मी इथे नम्रतेने नमूद करू इच्छिते इथे. त्यामुळे पालकमंत्री असला तरी आम्हालाही परत जायचं आहे पुण्यामध्ये, तर त्यामुळे माझी विनंती आहे. यानंतर मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना बोलण्याची विनंती करते. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार आणि धर्मवीर आनंदजी दिघे यांचं लोकोत्तर कार्य यामधून ते 5 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. अनेक खाती त्यांनी भूषवलेली आहेत, पण मुख्यमंत्री म्हणून अत्यंत कार्यक्षमपणे 30 जून ते 22 आणि 4 डिसेंबर ते 24 आणि डेडिकेटेड टू कॉमन मॅन आणि जो कोणी संकटात असतो त्याला मदत करण्यासाठी शिंदेसाहेब धावून जातात, याचा आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे. तर माननीय शिंदेसाहेब.
भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेबांचा आज आपल्या विधिमंडळाच्या वतीने या सेंट्रल हॉलमध्ये सत्कार होतोय आणि मला वाटतं या सेंट्रल हॉलमध्ये भारताचे सरन्यायाधीश यांचा सत्कार होण्याचा पहिलाच मान आणि संधी तुम्ही आम्हाला दिलीत, त्याबद्दल आपले मनापासून आभार. या प्रसंगी उपस्थित आपले लोकप्रिय मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा, सभापती विधान परिषद रामभाऊ शिंदे, अध्यक्ष विधानसभा राहुल नार्वेकर, उपसभापती विधान परिषद नीलमताई गोरे, उपाध्यक्ष विधानसभा अण्णा बनसोडे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा, व्यासपीठावरील सर्वच पक्षाचे गटनेते, सर्व मान्यवर आणि सभागृहात बसलेले आपले सर्व सन्माननीय आमदार आणि सर्व सहकारी. आठवले साहेबांचं नाव राहिलं, आठवले साहेब पण आहेत, त्यांचंही स्वागत करतो. आणि सगळ्यात आधी आपल्या सर्वांच्या वतीने भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
आज आपण गवई साहेबांच्या यशाचा गौरव करण्यासाठी जमलो आहोत. आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाचा आणि आनंदाचाही आणि प्रेरणादायी आहे. म्हणजे असं वाटत नाही की म्हणजे गवई साहेब असे वेगळे काय आहेत, आपल्या परिवारातलेच आपल्याला वाटतात. आणि त्यामुळे आजचा जो हा कार्यक्रम आहे हा भारताचे सरन्यायाधीश यांचा गौरव करतो याचा आनंद आहेच, पण आपल्या परिवारातली एक व्यक्ती, या महाराष्ट्रातली एक व्यक्ती देशाच्या सर्वोच्च स्थानावर बसते याचा आनंद सगळ्यात जास्त आहे. आणि गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र नाहीत फक्त, ते महाराष्ट्राचं भूषण देखील आहेत. आणि ते महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाच्या न्यायप्रणालीचे शिरोमणी ठरलेले आहेत. न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावरील व्यक्ती मराठी मातीत जन्माला आली आपल्या तुमच्या आमच्या महाराष्ट्रामध्ये, हा देखील आपला अभिमान आहे, आपल्याला आनंद आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेला देखील याचा सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्राला कर्तव्य कठोर न्यायाधीश रामशास्त्री प्रभुणे यांची परंपरा आहे, वारसा आहे. आणि गवई साहेबांच्या निवडीमुळे ती समृद्ध परंपरा पुढे जाईल असा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे. आदरणीय भूषण गवई साहेब यांनी गेल्या 14 मे रोजी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. तो दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. देशाच्या इतिहासातला सोनेरी अक्षरांनी कोरून ठेवावा असा तो दिवस होता. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं त्या क्षणी सार्थक झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांची नियुक्ती ही भारतीय लोकशाहीतील सामाजिक समतेचा, प्रतिनिधित्वाचा आणि सर्वसमावेशकताचा, बंधुत्वाचा विजय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांवर आधारित राष्ट्राला नवी ओळख प्रदान केली आणि संविधानाचे प्रमुख रक्षणकर्ते म्हणून या ठिकाणी गवई साहेबांनी सूत्र स्वीकारली. एका अर्थी खऱ्या अर्थाने सरन्यायाधीश गवई साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच खऱ्या अर्थाने वारसदार आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे एक मोठं वर्तुळ पूर्ण झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून न्याय ही कोणी कुणाला देण्याची गोष्ट नाही आणि ती घेण्याची गोष्ट नाही. न्याय हे कुठल्याही संस्थेचं, कुठल्याही राष्ट्राचं चरित्र असतं. न्यायासन हे तटस्थ, न्याय कठोर आणि मानवीसुद्धा असावं लागतं. गवई साहेबांनी आपल्या अनेक निर्णयांमधून मानवता, संवेदनशीलता आणि संविधानिक मूल्यांची प्रतिष्ठा उंचावण्याचंच काम केलेलं आहे. सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांना त्यांनी न्याय मिळवून दिला. दलित, शोषित, पीडितांना त्यांना हक्क मिळवून दिला. प्रमुख याच्यामध्ये त्यांना पुढं आणण्याचं काम केलं. कायद्याच्या चौकटीत राहून त्यांनी माणुसकीचं तत्त्व कायम जपलं. गवई साहेबांचं व्यक्तिमत्व हे केवळ न्यायमूर्ती म्हणून नव्हे, तर एक आदर्श नागरिक, एक कठोर परिश्रमी विद्यार्थी आणि एक संवेदनशील माणूस म्हणूनही प्रेरणादायी आहे. राजकीय पार्श्वभूमी आणि वलयाचा कुठलाही वापर न करता गवई साहेबांनी स्वकर्तृत्व, गुणवत्ता आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर एवढी मोठी झेप घेतली, हे देखील आपल्यामध्ये एक मोठं उदाहरण आहे. गवई साहेबांचे पिता आणि लोकनेते रामकृष्ण सूर्यभान तथा दादासाहेब गवई त्यांनाही वकिलीचं शिक्षण घ्यायचं होतं, पण ते घेऊ शकले नाही. वडिलांचं अर्धवट राहिलेलं स्वप्न त्यांच्या या सुपुत्रानं केलं, ही देखील अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून वकील होशील, पैशाच्या मागे लागशील, न्यायाधीश झालास तर देशाचे पांग फेडशील, हा वडिलांचा सल्ला ऐकून आदरणीय भूषण गवई यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं. गवई साहेबांना मगाशी कोणीतरी सांगितलं आर्किटेक्ट व्हायचं होतं, पण तिथं गेले असते तर देशाला एक उत्तम वास्तुरचनाकार मिळाला असता, याचा विश्वास आता आम्हाला आहेच. कारण अस्सल हिरा कुठेही पडला तरी तो चमकतोच. आणि आर्किटेक्ट तर काही आपल्याला मिळाला नाही, पण त्याऐवजी देशाला एक कर्तव्यनिष्ठ, निष्पक्ष न्यायमूर्ती मिळाले, हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणि शासनकर्ती जमात बना असा मूलमंत्रही दिला. आणि गवई साहेबांनी तो मंत्र जीवापाड जपला आणि खरा करून दाखवलाही. शपथविधीनंतर गवई साहेबांनी आपल्या मातोश्रींच्या पाया पडून कृतज्ञता व्यक्त केली. महामानव हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलं. महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच हा दिवस पाहता आला असे उद्गार त्यांच्या मातोश्रींनी त्यावेळेस काढले. मायलेकाच्या संविधानाशी असलेल्या नात्याचं हे एक प्रतीक आहे. सरन्यायाधीश म्हणून गवई साहेबांची निवड झाल्यानंतर त्यांचं अभिनंदन अनेक लोकांनी केलं. मी त्यांच्या निवासस्थानी गेलो होतो, त्यावेळेस पाहिलं एवढ्या मोठ्या पदावर असून देखील एक साधेपणा त्यांच्यातला, एक विनयशीलता, शालीनता आणि एक नम्रता हे पाहायला मिळालं. आणि ते पाहून मी विचार केला, अशी माणसं समाजामध्ये असू शकतात, अशी दुर्मिळ माणसं समाजात आहेत आणि म्हणून समाजाचं देखील कल्याण होतं. आणि म्हणून सर्वोच्च पदाला हात लागल्यानंतरही आपले पाय जमिनीवर घट्ट ठेवणारा हा माणसातला देवच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. व्यक्तीचं मोठेपण कशात असतं? त्याच्या विद्यार्थीपणात, शिकण्याच्या पद्धतीमध्ये. आणि किती मोठा झाला तरी माणूस जो शिकतो तो खऱ्या अर्थाने विद्यार्थी म्हणून शिकतो. आणि गवई साहेबांच्या बाबतीत देखील मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्राप्तिकराच्या केसेस यायच्या, त्यांनी त्यावेळेस देखील युक्तिवाद करणाऱ्या ज्येष्ठ वकिलांनाच त्यांनी विनंती केली, मला विद्यार्थी समजा आणि सगळी केस नीट समजावून सांगा. याला देखील मोठं मन लागतं. आणि म्हणून प्रचंड बुद्धिमत्ताच्या जोरावर त्यांनी या प्रकरणामध्ये देखील तज्ज्ञता मिळवली. आणि खऱ्या अर्थाने हे विद्यार्थी असणं खूप महत्त्वाचं असतं, ते त्यांनी दाखवून दिलं. गवई साहेबांना हे शक्य झालं कारण त्यांच्या डोक्यात संविधान पक्कं होतं. आणि म्हणून ज्याला संविधानाचा आत्मा कळला त्याला कायद्याची पुस्तकं बाराखडीसारखी सोपी होतात. आणि ते उदाहरण म्हणजे गवई साहेब आहेत. गवई साहेबांचं भारतीय संविधानावर अढळ निष्ठा आहे. आणि ते अनेक वेळा म्हणाले, न्यायपालिका, कार्यपालिका, कायदेमंडळ यापेक्षा सर्वोच्च आहे आपलं भारताचं संविधान. आणि म्हणून भारतीय संविधान सर्वोच्च आहे यावर त्यांचा विश्वास आहे. न्यायदान करताना अनेक लोकांनी सांगितली उदाहरणं, त्यांनी अनेक लँडमार्क जजमेंट दिली. त्यांची भाषा सौम्य असली तरी निर्णय मात्र ठाम असतात. आणि म्हणून ज्याचा दीपस्तंभासारखा उपयोग न्यायव्यवस्थेलाच झालेला आहे. आणि म्हणून ज्याला कळलं संविधान त्याचं सुटत नाही कधी भान, ज्याचा असतो नेक इरादा त्यालाच कळतो खरा कायदा. आणि म्हणून गवई साहेब, आठवले साहेबांनी मी आठवण केली आणि त्यांनी दिलेले अनेक जजमेंट, त्यामध्ये देखील मगाशी कोणी 370 कलमचा उल्लेख केला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित भाईंनी 370 कलम काश्मीरमधलं हटवलं. त्यावेळेस अनेक लोकांचं पित्त खवळलं, अनेक लोकांनी त्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. ज्या खंडपीठाने त्या